दुर्दै दुर्दैव आहे की न्यायप्रविष्ट हा शब्दही यांच्या लक्षात येत नाही. म्हणून कधीही इतरांच्या घटनेबाबत, इतरांच्या केसेसबाबत न्यायप्रविष्ट असलेला शब्दाचा सुद्धा अर्थ न समजलेले हे लोक त्याचं भांडवल करून त्यांनी स्वतःचं राजकारण आणि राजकारणातली पोळी भाजून घेतलेले आहे. आणि आज स्वतःवर वेळ आल्यानंतर वेळेचं बघून, कायद्याचं बघून मला वाटते आमचे पुण्याचे क्राईमचे डी सी पी निखिलजी पिंगळे या संपूर्ण घटनेचा तपास करतात आहेत. आणि आपण सगळ्यांनी उभ्या महाराष्ट्राने पाहिलं की या रेव पार्टीमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्ज, गांजा आणि ज्या पद्धतीची ही पार्टी होती, एकतर उद्याच्या समाजाचं भवितव्य ज्या तरुणाईच्या हातामध्ये आहे त्या तरुणाईला नशेकडे घेऊन जाणाऱ्या या पार्ट्या आहेत आणि समाजाला खऱ्या अर्थानं कीड लावण्याचं काम या माध्यमातून होत असतं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ड्रग्जच्या विरोधातली मोहीम ही फार प्रखर केलेली आहे. मला विश्वास आहे पोलीस याच्यावरती तर निश्चितपणाने कठोर कारवाई करतीलच, पण अशा पद्धतीने फार चुकीच्या घटना घडत असताना आणि त्या राजकीय घरातून घडतात आहेत, त्याच्यामुळे पोलीस तर कारवाई करतीलच, पण ज्या पक्षाचे याच्यामध्ये लोक आहेत किंवा ज्यांच्या माध्यमातून हे सगळं केलं जात आहे तर त्यांच्यावरती सुद्धा कुठेतरी लगाम बसला पाहिजे. कारण समाजामध्ये आपण प्रतिनिधित्व करत असताना आपली भूमिका, आपलं वर्तन हे समाजाला निश्चित अनुकरण करेल असं असलं पाहिजे असं मला वाटतं. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून माझा संविधानावर, घटनेवर आणि कायद्यावर विश्वास आहे. कालपासून पोलीस यामध्ये तपास करत असताना पोलिसांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि आपल्या सगळ्यांसमोर ज्या घटना घडल्या त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. तर मला असं वाटतं आपण पोलिसांना तपास करण्यासाठी काही अवधी देणं गरजेचं आहे. यामधील काही मेडिकल रिपोर्टसुद्धा समोर येतील, ते सुद्धा पोलीस आपल्यासमोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडतील. त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी हा कायद्याच्या चौकटीतून होईल, आपण वाट पाहूया. मला असं वाटतं कोल्हापूरकरांना मला सांगायला आनंद वाटेल, सर्वाधिक भेटी मी कोल्हापूरमध्ये आणि आढावा बैठकीच्या निमित्तानं दिलेल्या आहेत आणि ह्याच सगळ्याचा रिव्ह्यू घेण्यासाठी मी आज एस पी ऑफिसला आले आणि म्हणून मी तुम्हाला विनंती केली होती की मी जाऊन त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मला तुम्हाला अजून फार सविस्तर आढावा देता येईल. राज्य महिला आयोगाकडे महाराष्ट्रातल्या अनेक केसेस येतात, अनेक तक्रारी येतात, त्याचा पाठपुरावा करत असताना आम्ही संबंधित विभागाला त्या तक्रारी पाठवत असतो आणि बऱ्याच वेळा त्या तक्रारींचा म्हणजे त्या कधी कधी न्यायप्रविष्ट असतात, कधी त्या समुपदेशनाकडे असतात, कधी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून चालतात आणि बऱ्याच वेळा या गोष्टींसाठी आम्ही स्वतः जेव्हा पोलीस अधीक्षक असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील यांच्याशी चर्चा केल्यानंतर बऱ्याच वेळा त्या केसेस लवकर आम्हाला निकालात काढता येतात आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने मी एस पींची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आले. यामध्ये मिसिंग केसेस असतील, डीव्हीच्या काही केसेस, सायबर गुन्हेगारीच्या संदर्भात अनेक काही तक्रारी आमच्या आयोगाकडे आलेल्या आहेत. I C कमिटीच्या संदर्भात आपण फार मोठी चळवळ उभी केली आणि मला विश्वास आहे, आनंदही वाटला एका गोष्टीचा, कोल्हापूरच्या पोलीस विभागाने आणि कामगार विभाग, कलेक्टर विभाग यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा पुढे चालू ठेवली आणि त्याचा लेखाजोखा दर महिन्याला त्यांनी आम्हाला सादर केलेला आहे आणि यामध्ये चांगल्या पद्धतीचा बदल होतोय. मी हेही सांगेल की शंभर टक्के बदल लगेच कुठलाही आपल्याकडे होणार नाही, पण जो काही बदलाचं वारं वाहत आहे याच्यामध्ये परिवर्तन करत असताना आपण निश्चितपणाने प्रगती केली हे सुद्धा सांगायला मला आनंद वाटेल. आणि ह्या सगळा लेखाजोखा आढावा आमच्याकडे दर महिन्याला प्रत्येक जिल्ह्याचा येत असतो. मी कोल्हापूरच्या पोलिसांचं, कलेक्टर विभाग आणि आमचं विधी सेवा जिमाबा यांचे मनापासून आभार व्यक्त करेल, कारण की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीच्या आम्ही दिलेल्या सूचनानुसार बीट मार्शल, दामिनी पथक, पोलीस काका असेल, बडीकॉप असेल यांच्या माध्यमातून सुद्धा शाळा कॉलेजमध्ये भेटी देत खूप चांगल्या पद्धतीचं काउन्सिलिंग केलेलं आहे. याच्यामध्ये अजून काही सुधारणा करता येतील का याच्याबाबत निश्चित त्यांना मी सूचना करेन. महाराष्ट्र पाहतोय कुठल्या गोष्टीचं पाठराखण ते करतात. खरं तर स्वतःवर वेळ आल्यानंतर समजतात ह्या गोष्टी काय असतात. मला तुम्हाला सांगायचंय, फुके प्रकरण जे होतं याच्यामध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांच्या संपर्कात होते. आम्ही अहवाल मागून घेतला होता या सगळ्या घटनेचा आणि कोणतीही घटना तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस त्याचा तपास करतात. इन्व्हेस्टिगेशनचा हा तपास चार्जशीटच्या माध्यमातून कोर्टात दाखल केला जातो आणि कोर्टाच्या माध्यमातून माननीय न्यायालय निकाल देत असतो. ही साधी प्रक्रिया सर्वसामान्य माणसाला माहीत असतं. त्याच्यामुळे न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये सुरू असलेल्या प्रत्येक गोष्टीला न्यायप्रविष्ट, आपण संविधानाचा सन्मान करतो, कायद्याचं पालन करत असतो, पण न्यायप्रविष्ट हे सुद्धा शब्दरचना कदाचित ह्या महिलांना समजते का नाही मला माहीत नाही. मला तर शंकाच वाटते त्यांच्या सगळ्या एकूण ज्ञानावर. न्यायप्रविष्ट असलेल्या केसेस सुद्धा त्या संबंधित पीडितांना घेऊन जाहीररित्या अनेक वेळा ह्यांनी पत्रकार परिषदा घेऊन संबंधित पीडितांना जास्त त्रास दिलाय, कारण की आपण त्या महिलेसोबत उभं राहून लढावं कोर्टाच्या प-, प-, प्रक्रियेमधून. कारण की न्यायप्रविष्ट म्हणजे काय की आम्ही संविधानाचा सन्मान करतो, न्यायालयीन प्रक्रियेमधून गेलं पाहिजे आपल्याला. पण तसं न करता अनेक वेळा ह्यांनी अशा अनेक महिला, पीडित महिलांचं भांडवल स्वतःच्या राजकारणासाठी केलेलं आहे. दुर्दै-, दुर्दैव आहे की न्यायप्रविष्ट हा शब्दही यांच्या लक्षात येत नाही. म्हणून, अ, कधीही इतरांच्या घटनेबाबत, इतरांच्या केसेसबाबत न्यायप्रविष्ट असलेला शब्दाचा सुद्धा अर्थ न समजलेले हे लोक, अ, त्याचं भांडवल करून त्यांनी स्वतःचं राजकारण आणि राजकारणातली पोळी बाजून घेतलेली आहे. आणि आज स्वतःवर वेळ आल्यानंतर वेळेचं बघू, कायद्याचं बघू. मला आवर्जून सांगायचंय, नक्कीच आमचा तर संविधान, महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र शासन या सगळ्या माध्यमातून राबवत असलेल्या कायद्याच्या माध्यमातून आमचा विश्वास आहेच. तो त्यांनी देखील आतापर्यंत जर ठेवला असता तर अनेकांचे संसार उद्ध्वस्त त्यांनी केले ते झाले नसते.